एकोणनव्वद साली नंडल कमिशन लागू करा म्हणून असा ज्या वेळेस निर्णय झाला त्यावेळेस दोन डेलिगेशन करण्यात आलं होत एक डेलिगेशन जे काँग्रेसशी जाऊन दौर आणि दुसरं डेलिगेशन जे आहे हे भारतीय जनता पक्षाशी जाऊन बोल आणि बोलण्याचा विषय हा होता की जसं एस सी आणि एस टीचं संविधानिक आरक्षण आहे तशाच पद्धतीने तशाच पद्धतीने ओबीसीचं आरक्षण सुद्धा संविधानिक झालं पाहिजे आणि एस सी एस टीच्या नंतर ओबीसीची यादी जोडली गेली पाहिजे म्हणून घटना विराट आहे या दोन्ही डेलिगेशन जे गेले काँग्रेसकडे गेले आणि भारतीय जनता पक्षाकडे गेले दोघांना यश आलं नाही काँग्रेसने सांगितलं की आम्ही पाठिंबा देणार नाही आणि भारतीय जनता पक्षाने सुद्धा सांगितलं की आम्ही तुम्हाला पाठिंबा देणार नाही संविधानिक देण्याचा जो भाग होता तो तिथेच थांबला आणि मग ठरला की याची अंमलबजावणी कशी करायची ओबीसीच्या आरक्षणाची अंमलबजावणी कशी करायची आणि मग निर्णय झाला की अध्यादेश काढायचा आणि अंमलबजावणी अध्यादेश काढण्यात आला आणि ओबीसीला आरक्षण देण्यात अध्यादेश काढल्यानंतर आपण बघत असाल की अनेक लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले पस्तीस अर्ज त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टात देण्यात आले की ओबीसीला आरक्षण देणं हे घटनेशी धरून नाही सुप्रीम कोर्टाने सगळं ऐकलं आणि सांगितलं की ओबीसीला आरक्षण देणं हे घटनेमध्ये तरतूद आहे ती वैद्यता आहे आणि म्हणून तिची अंमलबजावणी होती अशी असतात ती पक्ष तिची अंमलबजावणी झाली पण तिचा कमकुवतुवा तुवा जो आहे तो आम्हाला माहित आणि आम्ही असं समजत होतो की त्या कमकुवत तुळ्याला तुम्ही हात घालला नाही पण दुर्दैवाने त्या कमकुवत तुळ्याला हात घालण्यात आली त्या कमकुवत तुळ्याला हात घालण्यात आली आणि आपण असं बघाल की सुप्रीम कोर्टाचे असलेले माजी न्यायाधीश क्षेप खानविलकर यांच्या पुढे ज्यावेळेस हे गेलं तर त्यांनी असं सगळं सांगितलं की आकडेवारी नसल्यामुळे याला स्थगिती करा आणि आज आपण बघत असाल की त्याचा निर्णय न लागल्यामुळे ग्रामपंचायतीतले असेल पंचायत समितीमध्ये असेल नगरपालिकेमध्ये असेल या निवडणुका लागत नाही अशी असणारी परिस्थिती आहे उद्या जरी त्या लागल्या तरी त्याच्यामध्ये ओबीसीला आरक्षण असेल ओबीसीला आरक्षण असेल याची काही गॅरंटी देता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे ज्या माध्यमातून आरक्षण देण्यात आलं अध्यादेशाच्या माध्यमातून देण्यात आलं त्याला कदाचित आता असणारा वैद्यच ही वैद्य पद्धत आहे का अशा रीतीचा असताना चर्चा सुरुवात झाली आहे आणि म्हणून मी असताना म्हणतोय आणि म्हणून मी असताना म्हणतोय की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेतरी सुरुवात लावायला सुरुवात झाली आणि विधानसभा जर ओबीसीची सोडून गेली तर ती कायमची लागली म्हणून असं असताना समजा आज ओबीसीचं आरक्षण हे धोक्यात आहे असं मी त्या ठिकाणी मानतो कारण का की शरद पवारांनी जाहीर आहे की समाजाचे मी दोनशे पंचवीस आमदार त्या ठिकाणी निवडून येणार नंतर त्यांनी दुरुस्ती केली की के आघाडीची आघाडीच पण पोटात जे होतं होतं ओटात आलं आपल्याला असताना दिसतंय आणि आता जलांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीला तुम्ही पाठिंबा देता की विरोध करताय याचा खुलासा बाळासाहेब थोरात काँग्रेसचे आहेत त्यांनी करावं एन सी पीचे शरद पवार आहेत त्यांनी खूप खुलासा करावा उद्धव ठाकरेची शिवसेना आहे त्या उद्धव ठाकरे हे त्या ठिकाणी खुलासा करावा त्याच्यानंतर भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस आहेत नरेंद्र मोदी आहेत अमित आहेत त्यांच्यापैकी एकाने कोणीतरी खुलासा करावा पण कुठलाही पक्ष खुलासा करत नाही आहे की जलांगे पाटील यांच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे की आमच्या या मागणीला विरोध आहे हा थोडासा अजिबात त्या ठिकाणी करत नाही याच्यामधनं निकष एकच आहे की यांचा ओबीसीच्या आरक्षणाला विरोध आहे आणि असा विरोध करता येत नसेल तर मराठा समाजाचा समावेश करून या ओबीसीच्या आरक्षणामध्ये घोळा घालून ठेवायचा अशी असणारी परिस्थिती आणि म्हणून मी म्हणालो की हे, हे, हे महत्वाचं उद्याची विधानसभा झाली असं समजून झालं आणि तिथे ओबीसीचे आमदार झाले नाही काय होऊ शकत सरळ मार्ग ओबीसी ओबीसीची मागणी काही आहे की जनगणना झाली ओबीसीची मागणी काही आहे जनगणना झाली पाहिजे आणि आमच्या लोकसंख्येप्रमाणे आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे जनगणनेची मागणी मान्य केली ओबीसीची जनगणनेची मागणी मान्य केली आणि आम्ही असं जनगणना करतो पण आकडेवारी जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत ओबीसीचा आरक्षणाचा ठराव जो आहे अध्यादेश जो आहे त्याला आम्ही स्थगिती करतो आकडेवारी आली की पुन्हा आपण सुरुवात काय होणार बंद आता हे थांबवायचं असेल तर काय करावं लागेल तर या विधानसभा सगळ्यात महत्वाच्या हे आपण लक्षात घ्या मी कोणालाही ओबीसीच्या कार्यकर्त्याला म्हणत नाही की तुम्ही पक्ष सोडा तुम्ही ज्या पक्षात आहात त्या पक्षात राहा तुम्ही ज्या पक्षामध्ये आहात त्या पक्षामध्ये राहा आपल्या पक्षामध्ये भांडण करा इथे समृद्धाचं राजकारण होणार धरून चालू की या महाआघाडीच्या याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाला शंभर जागा मिळाल्या त्यांच्या वाट्याला शंभर जागा आल्या तर भारतीय जनता पक्षामध्ये जो ओबीसीचा कार्यकर्ता आहे भारतीय जनता पक्षामध्ये जो ओबीसीचा कार्यकर्ता आहे त्या सगळ्यांनी एकत्र येऊन सांगितलं पाहिजे की शंभर जागा मिळालेल्या आहेत त्या शंभर जागेपैकी पन्नास जागेवरती ओबीसीचे उमेदवार तुम्ही उभे केले पाहिजे हे <स्था> नुसतं भारतीय जनता पक्षाला नाही सेनेमधला आहे त्या सेनेने उद्धव ठाकरेशी घडलं पाहिजे जो एन सी पी मध्ये त्यांनी शरद पवारांकडे धरला पाहिजे जो मध्ये आहे त्यांनी काँग्रेसच्या नेत्याकडे ते धरला पाहिजे हे एक जातीय पक्ष जे आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा मराठ्यांचा पक्ष आहे बीजेपी आणि शिवसेना हा ब्राह्मण कायस्थानचा प्रश्न पक्ष हे जोपर्यंत सार्वत्रिक पक्ष होत नाही हे सर्व समाजाला घेऊन चालणारे पक्ष जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तांती तलवार कायम राहील हे आपण असाव आणि मग त्या त्या पक्षामध्ये राह अडचण काहीच नाही पण त्या त्या पक्षामध्ये राहून तिथे नुसतं राहायचं नाहीये भांडण आहे पन्नास टक्क्याचा वाटा हा आपण तिथं सुद्धा मिळवला पाहिजे हे आपण सर लक्षात आणि ते जर झालं तर शंभरचा आकडा आपण आमदारांचा गाठू शकतो आणि शंभरांचा आकडा झाला शंभराचा आकडा झाला तर जनगणनेचा ठराव होईल पण सगतीचा ठराव होणार नाही हे लक्षात घ्या आपलं आरक्षण कायम राहतं हे लक्षात आज गावागावामध्ये दोन तट पडले हे सरळ सरळ दिसायला लागलेलं आहे मराठा असं म्हणतोय मी ओबीसीला मतदान देणार नाही ओबीसी असं म्हणतोय मी मराठ्यांना मतदान देणार नाही आणि ज्याला मी पाटील यांची थोडीशी भाषा बदलली काय बदलली तर त्यांनी ते आता आणि इतर पक्षांनी सुरुवातीत असा सत्तावन्न जागा या आरक्षणातल्या आहेत एसी आणि एसटीच्या ज्या आरक्षणातल्या जागा आहेत त्या सगळ्या महत्वाच्या जागा झाल्या अशी असणारी मराठा समाज असं म्हणतोय की या सत्तावन झाल्यानं आम्ही मतदान देऊ आणि जिंकून आलो त्यांनी जिंकून आलं म्हणजे काय होणार हा त्यांना मतदान ओबीसी ओबीसीने सुद्धा छंद वाचला पाहिजे या सत्तावन्न आम्ही मतदान देऊ आणि त्याला निवडून आणू आणि आमच्या बाजूला म्हणजे संख्याबळ आपल्याकडे संख्याबळ असणार की ठराव मंजूर होत नाही परंतु ओबीसी मधला असणारा एकू जोडला पाहिजे जुड़ जुड़ असं मी त्या ठिकाणी मान माळी म्हणून प्रचंड संख्येने आपण जमू रंगर म्हणून आपण असाला प्रचंड मोठ्या संख्येने नाभिक म्हणून समजतो जमतो कुमार म्हणून सुद्धा आपण मेळावा घेतला हजारोचे मेळावे होतात लाखो लोक तिथे उपस्थित राहतात पण ओबीसीचा मेळावा झाला ओबीसीचा मेळावा झाला तर एवढी लोक सुद्धा उपस्थित राहत नाही अशी असणारी पडस्थैव आहे समाजाचा मेळावा घेतो त्यावेळेस ती आपली सामाजिक ओळख आहे हे लक्षात अटल बिहारी वाजपेयीचा मुख्यमंत्री होते त्यावेळेसच्या कालावधीमध्ये पंढरपूरला बनगर समाजाने मेळावा घेतला की ना घेतला घेतला ना किती लोक किती लोक माझ्या माहितीप्रमाणे पाच लाखाच्या वरती होते